amravati ग्रामीण क्षेत्रातील अनेक तालुक्यात वरली जुगाराला उधाण आले असून अनेक तालुक्यातील अनेक जुगाराचे वृत्तांत प्रसारित होताच ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद हे तात्काळ दखल घेत आहेत. आता मात्र पुन्हा दर्यापूर येथील जयस्तंभ चौकात खुलेआम वरली जुगाराचे आमच्या सिटी न्यूजच्या स्टिंग कॅमेऱ्यामध्ये जुगार खेळतानाचे दृश्य कैद झाले आहेत. वसीम आणि रफिकचा हा धंदा असल्याची माहिती समोर येत आहे. आता पुन्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद धडक कारवाई करणार का, याकडे आता नागरिकांचे लक्ष लागले आहे.
दर्यापूर_पुलिस किसी के बाप की नहीं सुनती असं म्हणण्यास आता पुन्हा वेळ आली आहे. amravati ग्रामीण क्षेत्रातील अनेक तालुक्यात राजरोसपणे सुरू असलेली वरली जुगाराचे फुटेज आमच्या सिटी न्यूजच्या स्ट्रिंग कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. हाच वरली जुगाराचा खुलेआम धंदा वृत्तांत प्रसारित होताच ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तत्काळ दखल घेऊन संबंधित पोलीस आणि गुन्हे शाखांना तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यावर achalpur धारणीसह अनेक ठिकाणी मोठा धाडसत्र राबविण्यात आला. आता पुन्हा amravati ग्रामीण क्षेत्रातील दर्यापूर तालुक्यात भर चौकात जयस्तंभ चौक समजल्या जाणाऱ्या वर्दळीच्या परिसरात खुली यावरील वरली जुगार व्यवसायाला उधाण आले आहे. येथे 40 काउंटर वरली जुगार पैशाची लेनदेन सुरू आहे. या जुगाराच्या धंद्याचे फुटेज आमच्या स्क्रीन कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. वसीम आणि रफिक या दोघांचा धंदा असून येथे रोज लाखोंची उलाढाल होत आहे. वसीम हा एका पक्षाचा राजकीय पदाधिकारी असल्याने दर्यापूर पोलीस येथील कारवाई करीत नाही अशी माहिती सुद्धा समोर येत आहे. याआधी दर्यापूर येथे ग्रामीण गुन्हे शाखा पथकाने यासोबतच दर्यापूर पोलिसांनी थातुरमातुर कारवाई केली असता सेटिंगबाज सिद्धू यालाही माहिती मिळताच तो लांब सुट्टीवर गेला. नंतर प्रकरण शांत झाले असता पुन्हा सेटिंगबाज सिद्धूच्या भरोशावर वसीम आणि रफिक या दोघांच्या वरली जुगार धंद्याला पुन्हा नवे बळ मिळाले. सेटिंगबाज सिद्धूमुळे येथील व्यवसाय बिनधास्तपणे खुलेआम सुरू असल्याची चर्चा दिसून येत आहे. दर्यापूर पोलिसांच्या आशीर्वादामध्येच हा व्यवसाय दररोज सकाळपासून तर रात्री नाईट क्लोजचा आकडा खुलेपर्यंत चालूच असतो. आता या वृत्तांताची दखल घेऊन पोलीस अधीक्षक विशाल आनंद धडक कारवाई करणार का, दर्यापूर पोलिसांना कारणे दाखवा नोटीस बजावणार का, हे आता समोर पाहावे लागणार आहे.
हे जे सर्व इलिगल धंदे आहे याच्या संबंधित SP सरांचा एक क्लिअर धोरण आहे की कोणताही इलिगल धंदा जे आहे ते amravati रुरल युनिट आहे याच्यामध्ये चालणार नाही आहे. जर दर्यापूरमध्ये असे धंदे चालू असेल तर याच्यामध्ये आम्ही अधिक माहिती घेतो आणि जे आहे त्याच्यावर 100% कारवाई होणार आहे.